नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. आणि सर्वजण मजेत असतील अशीच मी आशा बाळगते आणि आजच्या माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओचं टायटल पाहून तुम्हाला कळलंच असेल की मला काय सांगायचं आहे तुम्हाला. तर आता प्रवृत्ती म्हणजे नेमकं काय हो? तर प्रवृत्ती म्हणजे हा आपला स्वभाव आणि आपला स्वभाव हा आपल्या व्यक्तिमत्वाचाच एक भाग आहे किंवा आपल्या व्यक्तिमत्वाचंच ते एक आभूषण आहे असं म्हटलं तरी काही बिघडणार नाही. तर प्रवृत्ती म्हणजे आपला स्वभाव आणि या जगामध्ये भिन्न भिन्न स्वभावाचे लोक राहतात. आपल्या आजूबाजूला पण वेगवेगळ्या स्वभावाची लोकं आहे, आपल्या घरातच वेगवेगळ्या स्वभावाची लोकं आहे. तर हा स्वभाव जन्मजात येतो का? तर नाही, जन्मजात नसतो स्वभाव. कारण जन्माला येणारं बाळ किंवा मूल हे अगदी निरागस असतं, निस्वार्थ असतं, त्याला म्हणजे काहीच या गोष्टीची जाण नसते. तर हा स्वभाव बनतो कसा? तर जसं जसं ते बाळ मोठं होत जातं, त्याच्या आजूबाजूला ज्या गोष्टी तो पाहतो, त्यांचं निरीक्षण करतो आणि ते त्याच निरीक्षणाच्या बेसवर त्याचा चांगला वाईट अर्थ लावून तो त्यातनं त्या गोष्टी शिकतो आणि त्या तो आत्मसात करतो आणि त्यातनंच त्याचा स्वभाव बनायला सुरुवात होते. कोणी रागीट, कोणी हुशार, कधी कोणी अति हुशार, कधी कोणी धांदरट, कोणी घाबरट, अशा वेगवेगळ्या स्वभावाची लोकं आपल्याला आता या जगामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येकजण हा स्वभावाने वेगळा आहे. ते म्हणतात ना की हाताची पाचही बोटं सारखं नसतात, तसेच प्रत्येक माणूस हा काही एकसारखा नसतो, त्याचा प्रत्येकाचा स्वभाव हा वेगवेगळा असतो आणि प्रत्येकाशीच आपलं जुळेल, आपलं जमेल असं काहीही नसते. तर आपण बरेचदा बोलताना बोलतो की त्याचा स्वभाव असा आहे, त्याचा स्वभाव असा आहे, तो असा करतो, तसा करतो. तर हे आपण कशावरून बोलतो? आपण कशावरून म्हणतो की त्याचा स्वभाव असा आहे, तसा आहे? तर तो व्यक्ती जो दुसऱ्यांसोबत वागत असतो किंवा त्याचं जे काही आचरण असते, त्याची जी काही समाजात वागणूक असते किंवा घरात वागणूक असते, त्या सगळ्या गोष्टीवरून आपण त्याला असं म्हणत असतो की या व्यक्तीचा स्वभाव असा आहे, या व्यक्तीचा स्वभाव तसा आहे. तर त्याच्या वागणुकीवरून, त्याच्या आचरणावरून त्याचा स्वभाव आपण ठरवत असतो. तर आता पाहू आपण की कशी वेगवेगळ्या स्वभावाची लोकं असतात. तर आणि तुम्ही पहा की जे स्वभाव वर्णन मी करणार आहे तर त्या स्वभाव त्या त्यापैकी कुठल्या वर्णनात किंवा त्यापैकी कुठला आपला स्वभाव आहे ते हे तुम्ही ठरवा. काही लोकं कशी असतात ना की अति हुशार, किंवा काय म्हणू आपण त्यांना की मी म्हणेल तीच पूर्व दिशा. तुम्ही त्या व्यक्तीला काहीही सांगा, काहीही समजावून सांगा, त्या व्यक्तीला ते ऐकायचंच नसते. मी म्हणेल तेच खरं, मी म्हणेल तेच बरोबर, अशा स्वभावाची काही लोकं असतात. <laughs> आणि काही लोकं अशी असतात की म्हणजे उधळ्या स्वभावाची. त्यांच्याकडे पैसा येऊ द्या, पैसा असला की त्यांना सुचत नाही की आता या पैशाचं काय करायचं, इथे खर्च करू की तिथे खर्च करू. त्या प म्हणजे पैसा असेल तर मी काय करू आणि काय नाही, म्हणजे पैसा असेल तर इतकी उधळपट्टी करायची आणि नसेल तर मग तोंड तोंड पाडून बसायचं. म्हणजे खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी, अशी कंडिशन काही काही लोकांची असते. असा स्वभाव काही लोकांचा असतो. आणि काही लोकं कशी असतात, धांदरट. धांदरट म्हणजे सतत आपली कुठे ना कुठे धडपडत असतात, सतत पडत असतात, कुठे ना कुठे म्हणजे त्यांचं धडपडणं चालूच असते. धडपडतात, परत उठतात, परत चालतात, परत पडतात. अशा प्रकारची काही लोकं म्हणजे त्यांचा ना सतत सापशिडीचा खेळ चालू असतात. कधी वर चढतात, कधी उतरतात, कधी चढतात, कधी उतरतात. अशा प्रकारची काही लोकं असतात. आणि काही लोकं अशी असतात की ती म्हणजे स्वतःच्याच म्हणजे स्वतः सगळं सहन करत राहतात. दुसरं काही म्हणू द्या, बोलू द्या, सगळं सहन करत राहतात आणि सहन करतात आणि नेहमी ना स्वतःच्या नशिबालाच दोष देत बसतात की माझ्यासोबत नेहमी असंच होते, माझ्यासोबत नेहमी तसंच होते, मी सगळ्यांशी चांगला वागतो तरी माझ्याच वाट्याला असं का येते, माझ्याचसोबत असं का घडते, असे म्हणणारी पण लोकं असतात आणि ती ना सतत स्वतःच्या नशिबाला दोष देत राहतात. अशी पण काही लोकं असतात. आणि काही लोकं कशी असतात, म्हणजे राजकारणा राजकारणी लोकं कसे असतात ना, काही लोकं तशी असतात. फक्त ते ना आश्वासनं देत सुटतात. हां, असं करू, मी तसं करेन, मी असं करेन आणि आपण तसं करू, आपण असं करू, हां ते ना ते काय आपण करून घेऊ, काहीच प्रश्न नाही. अशी काही लोकं असतात की जे फक्त आश्वासनं देतात आणि करत मात्र काहीच नाही. त्यांची कृती ही शून्य असतात. जसे राजकारणी लोकं फक्त आपल्याला कसे ना आश्वासनं देतात, तुम्ही आम्हाला निवडून द्या, मग आम्ही असं करू तसं करू, तशा प्रकारची ही लोकं असतात. काही लोकं स्वच्छंदी असतात, निर्मळ असतात. म्हणजे त्यांना कोणाचा राग नाही, लोभ नाही, काही क कोणाशी हेवेदावे नाही, काही नाही. ती अगदी स्वच्छंदी, अगदी निर्मळ मनाने, अगदी स्व वाहत्या पाण्यासारखी असतात बिलकुल. अशी लोकं काही असतात. आणि काही लोकं इतकी संशयी असतात की आपण साधं जरी काही बोलत असेल ना आणि जर त्या व्यक्तीच्या कानावर ते गेलं तर त्या व्यक्तीला असं वाटते की नाही, हे लोक माझ्याच विषयी बोलत आहे, हे मलाच काहीतरी म्हणत आहे. म्हणजे ती <laughs> इतकी संशयी असतात की तुम्ही काहीही म्हणा. बरेचदा पहा तुम्ही आजकाल आपण व्हॉट्स व्हॉट्सॲपला स्टेटस ठेवतो, जी अशी लोकं असतात ना त्या लोकांना ना आपण स्टेटसला काहीही ठेवू द्या, पण त्या व्यक्तीला ते काय वाटतं की यांनी जे हे स्टेटस ठेवलं आहे ना हे माझ्याचसाठी आहे, हा हे जे काही म्हणतोय ना ते मलाच म्हणतोय. अशा टाईपची पण काही लोकं असतात की जे अगदी म्हणजे आता काय त्यांच्याविषयी बोलायचं, ती खूपच संशयी असतात बिलकुल. म्हणजे त्यांच्या मनात ना सतत अशी हेच चालू असते, चलबिचल चालू असते. काही कशी असतात, काही धडसोड वृत्तीची असतात, धड हेही नाही धड तेही नाही, तेलही गेलं आणि तूपही गेलं आणि हाती आलं दुपाळणं, अशा टाईपची काही लोकं असतात. काही लोकं स्वतःच स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेणारी असतात, म्हणजे ते ना काहीच मागचा पुढचा विचार करत नाही. आज काय सिच्युएशन आली, आज काय परिस्थिती आली, त्या परिस्थितीत निर्णय घेऊन मोकळे होतात. पुढचा विचार करत नाही, दूरचा विचार करत नाही की आज जर आपण हा असं करत के केलं किंवा आज जर आपण हा निर्णय घेतला तर याचा आपल्याला काय पुढे दुष्परिणाम भोगावा लागेल याचा ते विचार करत नाही. म्हणजे दूरदर्शी दूरदर्शीपणा त्यांच्यामध्ये नसतो. आणि अशी लोकं काय करतात मग स्वतःच स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतात. तर आणखी पण बरेच काही उदाहरणं आहे, आणखी पण बरेच काही म्हणजे आहे स्वभाव वर्णन सांगायला. कोणी रागीट, कोणी एकदम मितभाषी, कोणी मृदू, कोणी म्हणजे आता एकदम उर्मट बोलायला. आणि काही लोकं कशी असतात अगदी पोपटासारखी गोड गोड बोलतात आणि गोड बोलून आपल्याकडून गोष्टी काढून घेतात. अशी पण काही व्यक्ती असतात, काही माणसं असतात. तर अशी स्वभाव आणि ही आता ही व्यक्ती म्हणजे काय, तर हे त्यांचे झाले स्वभाव, हा त्यांचा झाला स्वभाव गुण. हा हे म्हणजे हे त्यांचं नेहमीचं आचरण असते, त्यांची वागणूक असते, यालाच आपण म्हटलेलं आहे प्रवृत्ती, यालाच म्हणतात स्वभाव. तर आता तुम्ही ठरवा आणि विचार करा की आपण नेमक्या आपण आपली प्रवृत्ती कोणती, आपण नेमक्या कोणत्या स्वभावामध्ये बसतो, तर हे तुमचं तुम्ही ठरवा. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल, पटला असेल तर नक्कीच मला तसं कमेंट्सद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.